आज आमचा अंगण सारवचा असा. आमचे काय बैल नाहीत, आमची गाईगुरा होती, पण मी मागच्या व्हिडिओत सांगितलंय की आमची आता गाईगुरा का नाही आहेत. तर शेजारच्या काकीकडनं ह्या शेण घेऊन इलय, कारण आज आमका सारूचा असं सा खळा, खळा म्हणजे अंगण, आमच्या मालवणी भाषेत खळा असं म्हणतात. तर ह्या शेण घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी घेऊन कालवून आता आम्ही अंगण सारवून घेतलं. ही झाडू आम्ही झावळापासून वळलेली आहे, म्हणजे आईनच विणल्यान असा. तर त्याचो आता खुटारो झालो हा. तर खुटाऱ्यान असा शेण सारवूक खूप सोप्या पडता. तर ह्या खुटाऱ्याच्या साह्यान आता मी खळा सारवूक घेते. काही दिवसापूर्वी आम्ही पारंपरिक पद्धतीन खळा केला होता. खळा म्हणजेच अंगण. तर आमच्याकडे आता बारसो असा, त्यानिमित्त आम्ही घराची साफसफाई सुरू केली आहे. आणि आज आम्ही शेणान अंगण सारवतो. व्यवस्थित हे शेण असे गुटले मोडून घ्यायचे. गावाकडे प्रत्येक सण साजरा केला जातो आणि सण आला की खळं म्हणजे अंगण सारवणी ही येतेच. प्रत्येक सणाला गावाकडे अंगण सारवलं जातं. थोडंसं पाणी हवं होता. आता अंगण सारवताना बऱ्याच आठवणी ताज्या झाल्या, स्पेशली म्हणजे माझं बालपण. तर ह्याच अंगणात खेळून मी लहानाची मोठी झाली. आम्ही इथे पकडापकडी खेळायचो, लंगडी खेळायचो, त्यानंतर खामखाम खेळायचो. इथेच बसून, ह्या इथे चोपाळ्यावर बसून मी पाढेपाठ केलेत. आणि आम्ही सगळी मे महिन्यात सगळी भावंडं अशी एकत्र जमा व्हायचो आणि गाण्यांच्या भेंड्या खेळायचो. आणि मे महिन्यात खूप गरम व्हायचं, मग आम्ही चटई वगैरे टाकायचो अंगणात आणि रात्री जेवल्यानंतर असं बसायचो. अशा बऱ्याच गोष्टी मला आता इथे बसून आठवत आहेत.
आणि गावाकडे अंगण म्हटलं की प्रत्येकाच्या अंगणात तुळस ही असतेच आणि लहानपणी ह्याच तुळशीसमोर मी उभी राहून देवाला बत्ती लावायची आणि शुभम करोती म्हणायची, गणपती स्तोत्र म्हणायची आणि मारुती स्तोत्र म्हणायची. ती अजूनही सवय मला आहेच. ही आमची तुळस अठराशे किती पप्पा सालीची आई होता, तर गेला ना तिथला, अठराशे समथिंग काहीतरी होती ना.
परवा म्हणून पातळ घेतलंय.
काकी पण इलिया माका मदत करू. शेण खूप घट्ट झाला, थोडंसं पाणी घालून पातळ करून घेते. आता कामानिमित्त लोक शहरामध्ये जातात आणि आता तर फ्लॅट संस्कृती आली आहे आणि अंगणं तर हरवतच चालली आहेत. लोक फ्लॅटमध्ये गॅलरीमध्ये झाडं लावून आपलं अंगण शोधत असतात, पण तो आनंद अंगणात जो आनंद आहे तो फ्लॅटमधल्या गॅलरीत कधीच येणार नाही. आणि खरंच ती लोकं खूप नशीबवान आहे ज्यांच्या घरासमोर अंगण आहे.
जोर लाव. हो त्यांका झपा तुका झपत बाय नाही त्यांनी म्हटले नाही ना पोरांका हय टाकले. ठेव ठेव ठेव.
ह्यो आमचो चोपाळो जो खूप आजोबा पंजोबांपासून असा, तेका आमच्याकडे बाकडा पण असा म्हणतो. सारवताना असा मागे रवायचा आणि शेण असा असा पाठी ओढून घ्यायचा, जेणेकरून आपली पावला सारवलेला तुटत नाही. अगोदर आमची घरा पण अशी शेणान सारवची असायची, आम्ही हातान सारवायचो. थोडा घालू काय पाणी?
हम्म घाल.
घट झाला ना की तो वडत नाही.
हम्म.
हा त्या कुटाऱ्यान बरा वडता.
आता माझा सारवून झाला, तर ह्या उरलेला शेण आणि जो काय चोतो असा तो मी आता टपात भरून घेते. ह्या आता उरलेला जा शेण मी आता भरलंय ता मी झाडांका घालतले. ह्यो कवटीचा पोहा, त्याची बरीच फुला फुलली, तर थोडासा शेण मी तेका घालते. तर आता आपलं अंगण सारवून झालेला असा, तर मी आता कणे काढूक जातले. कणे म्हणजे काय, चला बघूया. आता मी कणे काढतले. तर लहानपणापासूनच मी माझ्या आजीक, आजीनंतर आईक असे कणे काढताना बघत इलय, तर त्यामुळे माका पण आता कणे काढूक येतत. ह्यो चुनो असा, चुया चुन्याच्या साहाय्यानच मी असे कणे काढतले. त्याच्यात थोडासा पाणी घालून मी आता तो व्यवस्थित खलवून घेतले आणि असं पातळ करून घेतलंय. चल हां,
कोण वाजत होतो माझो?
का माहीत नाही, बघूक नाही.
मी आता कणे काढत होतंय तर माका एक गोष्ट आठवली जी माझी आजी सांगायची आणि एक अशी मजेशीर गोष्ट असा, ती काल्पनिकच गोष्ट असा. तर <laughs> काय झालं, आजी माझी अशी सांगायची की एक मुलगी होती, तर तिचा लग्न ठरत नव्हता, कारण तिचो कनो म्हणजे मणको, मणक्याचो जो कनो असता तो वाकडो होतो म्हणे. आणि मग तिचा लग्न ठरत नव्हता आणि त्या दिवशी तिका मुलाकडचे बघूक येत होते आणि तिच्या घरातल्यांनी आणि ज्या काही माणसांनी सांगितल्यानी की पूर्ण अंगणभर खळ्याभर कनो काढून ठेव. मग तिनं खूप छान असं कनो बोटकनो काढला नव्हतो आणि जेव्हा पाहुणे बघू गेले तेव्हा सगळ्यांनी सांगितल्यानी की पोरीचो कनो कसो, पोरीचो कनो कसो. तर ते कणे जे काढले नव्हते ते सगळ्यांका खूप आवडले आणि पोरीक पसंत केल्यानी आणि तिचा मग लग्न झाला. अशी काल्पनिक गोष्ट माझी आजी एकदम अशी मजेशीर मजेशीर गोष्टी खूप माझी आजी सांगायची. तर माका आता हे कणे काढताना ती गोष्ट आठवली आणि तुमका शेअर करूसारखी वाटली. तर तुमका कोणाकोणाक ही गोष्ट माहिती असा तर त्यांनी माका कमेंट करून सांगा. आणि जर माझो व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या चिंगू बाबूसाठी तर सबस्क्राईब आणि लाईक बनताच ना चिंगू. <laughs>